नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News. Navi Mumbai Airoli sector 8A येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक m.k. Madvi यांच्या माध्यमातून करण मित्र मंडळ आयोजित आदिकरण धमाल दांडिया 2024चे आयोजन करण्यात आले असून समाजसेवक आदित्य m.k. Madvi यांच्या हस्ते देवीचे प्राण प्रतिष्ठा करून घटस्थापना करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका m.k. Madvi, माजी नगरसेवक करण मडवी, समाजसेविका तेजश्री करण मडवी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, ह्या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. आई तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग. बंध विनला, भेद शिनला, भाव भिनला आई ग. हे माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट ह्या कपाळीला. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
आई राजा उदय उदय उदय. तुळजापूर तुळजा भवानी आईचा, माहूर गडी रेणुका देवीचा, आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा, पास कल कलाधिपती गणपती धाम, पंढरपूर वासिनी विठाई धाव. हे गाज भजनाची येऊ दे ग, सांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटलता हो ह्या प्रपाताचा.
दरवर्षीप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत आदिकरण धमाल दांड्या करण मित्र मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी आपला सेक्टर 8मध्ये नवरात्र उत्सव साजरा होतो. आणि आजही आपण बघितलं की घटस्थापना आणि देवीची स्थापना झालेला आहे आणि सर्व नागरिक खूप उत्साहाने वाट बघतात की हा दिवस कधी येतो. आणि आज सर्व आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक, सर्व शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, सर्व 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 युवा सैनिक सर्वजण येऊन इथे दर्शन घेतात. आणि सर्व नागरिकांना विनंती करते की आजपासून 9 दिवस विविध कार्यक्रम इथे साजरी होणार आहे. त्याच्या पॅम्पलेटही आम्ही सर्व डोर टू डोर वाटलेल्या आहे आणि अजून वाटायची सुरुवात आहे. तर आपण सर्वांनी इथे भेट देऊन आता जे देवी मा आहे त्यांच्याकडनं आशीर्वाद सर्वांनी घ्यायला या आणि सर्व नागरिकांना सुख, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य लाभो अशी मी देवीजवळ प्रार्थना करते. आणि संपूर्ण 9 दिवस खूप उत्साहाने संध्याकाळी आपला गरबा आणि दांड्याचे प्रोग्रामही होणार आहे. विविध कार्यक्रम आयोजित होत असताना सर्व नागरिक खूप उत्साहाने भाग घेतात, म्हणून सर्व नागरिकांच्याही मनापासून आभार मानते. आणि आमच्या पूर्ण मढवी कुटुंबियातर्फे, आमच्या शिवसेना पक्षातर्फे, आमच्या तिन्ही वॉर्ड, वॉर्ड क्रमांक 16, 18, 21 तर्फे सर्व नागरिकांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.